प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे सावनीला जबरदस्त झटका बसणार आहे आणि ज्या वेळेला सावनीला काही गोष्टी समजणार आहेत आणि त्यामुळे सावनी आता इकडे परत हर्षवर्धनकडे जाण्याचा जो प्रयत्न करणार आहे आणि त्या प्रयत्नामुळे हर्षवर्धन आणि सावनी हे दोघंही पोलिसांच्या कचाट्यात अडकणार आहेत. इकडे आता आदित्य हळूहळू कोळी कुटुंबामध्ये बरोबर आता तो मॅच होत असतो आणि सावनीच्या पासून थोडा थोडा दूर सुद्धा होत असतो. म्हणजे आता आधी सावनीबद्दल असलेलं अट्रॅक्शन किंवा आधी सावनीबद्दल असलेलं प्रेम, आपुलकी, माया, कारण सगळेजण सावनीला या सगळ्यामध्ये त्रास देत आहेत ही त्याला भावना वाटत असते. पण आत्ता मात्र आता या सगळ्याच्या वरती तो आलेला असतो आणि सावनीच या घरामध्ये काही करत नाही इथपर्यंत येऊन तो पोहोचलेला असतो आणि त्यामुळे तो आता सावनीला घरची कामं करायला सांगत असतो आणि स्वतः मात्र तो मुक्तासोबत खूप छान एन्जॉय करत असतो. या सगळ्यामध्ये मात्र आता इकडे सगळेच जण हे दृश्य पाहत असतात आणि सगळ्यांनाच खूप आनंद होतो, कारण आता आदित्य सगळ्यांच्यामध्ये मिक्सअप होत असतो, पण सावनीला याचा त्रास होत असतो, कारण सावनी या सगळ्यामध्ये फक्त आता कामच करण्यासाठी हे करत असते आणि आता तिला या घरातली कामं करायला अजिबात आवडत नसतात. ती विचार करत असते की काहीतरी करायला पाहिजे आणि इथून मला आता मात्र सुटका मिळायलाच पाहिजे. हर्षकडे पुन्हा जाण्याचे मार्ग तर बंद झालेत, काय करू काय करू असं कळत असतानाच इकडे आता तिला खूप मोठी न्यूज समजते. आता इकडे मुक्ता ज्या वेळेला सागरला सांगत असते की मला असं समजलेलं आहे, म्हणजे मिहिकाच्या एका मैत्रिणीचा फोन आला होता आणि मिहिका प्रेग्नेंट आहे, मिहिका 3 महिन्याची प्रेग्नेंट आहे असं मला समजलेलं आहे. यावरती मग मात्र आता हिशोब केला असता 3 महिन्याची मिहिका प्रेग्नेंट म्हणजे ऑलरेडी ती आता मिहीरसोबतच प्रेग्नेंट असणार आहे, कारण लग्नाला 1-1.5 महिना झालेला असतो. आणि हे सगळं सावनी ऐकते आणि या सगळ्यामध्ये कसं काय म्हणजे ही मिहिका ह्या मिहिर म्हणजे प्रेग्नेंट आहे आणि मग हा हर्ष कसा काय तिला ठेवेल? नाही नाही, या संधीचा फायदा घेत मला हर्षवर्धनला भेटायला पाहिजे आणि मला हर्षवर्धनला भेटून आता या सगळ्यामध्ये त्याच्यासोबत बोलायला पाहिजे. जर का त्याने पुन्हा एकदा मला एक्सेप्ट केलं, या मिहिकाला हकलून लावलं तर माझा बदलासुद्धा पूर्ण होईल या कोळी आणि गोखले कुटुंबाला, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या मिहिकाला सगळ्यात चांगला धडा शिकवता येईल आणि मग मला माझं कारस्थानसुद्धा करता येईल, असा विचार करत सावनी आता हर्षची भेट घेण्याचं ठरवते आणि या सगळ्यामध्ये हर्षला भेटून पुन्हा एकदा त्याच्याकडे जाण्याचा प्लॅन करते, कारण कोळ्यांच्या इथे तिला काही भवितव्य दिसत नसतं, कारण आत्तापर्यंत आपलं सगळं ऐकून घेणारी मुक्ता मात्र आता खूप हुशार झाली आहे आणि ती आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये आटपत नाही आहे. मग काहीही करून मला हर्षची भेट घ्यायलाच पाहिजे असा विचार करत मग आता सावनी हर्षकडे भेटायला येते. इकडे आता सावनी हर्षला भेटायला येते आणि वाह, तुला तर तुझ्या आता एक बायकोने काय जबरदस्त झटका दिलाय. तुझी बायको प्रेग्नेंट आहे ना? हर्षला धक्का बसतो, तुला कसं हे सगळं माहिती? यावरती सावनी म्हणते, अशा गोष्टी लपत नसतात. अरे सगळीकडे गाव डिंडोरा करत ती बसलेली आहे आणि सगळीकडे गाव डिंडोरा करत तुला सगळीकडे ती बदनाम करतेय. तुला कळतंय का? या सगळ्यामध्ये ती तुला न सगळ्यांच्या समोर आता बदनाम करेल. तुला समजत नाहीये, हे करण्याच्या आधीच तू तिला सोडून दे आणि मी तुझ्याकडे परत यायला तयार आहे. आता मात्र इकडे हर्ष विचार करतो, मी खरंच मिहिकासोबत लग्न करून किंवा हा अट्टाहास करून आपल्याच पायावरती मोठा धोंडा मारून घेतलेला आहे आणि ते काही नाही, ही बोलते हे बरोबर आहे. मला स्वतःहून मिहिकाला सोडून द्यायला पाहिजे, नाहीतर या सगळ्यामध्ये जर का मीडियासमोर किंवा बाकी कोणासमोर हे जर का सत्य आलं की मी म्हणजे माझी बायकोनी मलाच फसवलंय, तर मात्र आता माझं काही खरं नाही. लवकरात लवकर सावनी म्हणते तसं काहीतरी करू का, असा विचार हर्ष करत असतो. सावनी सांगते, हे बघ, जर शहाणा असशील तर तू स्वतःहून त्या मिहिकाला सोडून दे आणि तिला सांग की तुझ्यासोबत नाही तर मी सावनीसोबत राहणार आहे. यावरती हर्ष म्हणतो, मला काहीतरी विचार करायलाच पाहिजे. आता मिहिकाचा जबरदस्त प्लॅन असतो. या सगळ्यामध्ये मिहिकाने मुळातच प्लॅन या सगळ्यासाठीच केलेला असतो की इकडे हर्षवर्धन आणि सावनी यांची अजूनही नालायकगिरी कशी चालू आहे हे सगळ्यांच्या समोर आणता येईल आणि मिहिकाला मग मात्र निमित्त मात्रच भेटतं. या सगळ्यामध्ये मिहिकाला खूप मोठा आता पुरावा सापडलेला असतो. आता मात्र मिहिका हे सगळं ह्या दोघांचं बोलणं ऐकते आणि इथूनच मिहिकाच्या प्लॅनची सुरुवात होते. मग मिहिका हे सगळं ऐकते आणि मग ती हर्षची भेट घेते. हर्षला ती म्हणते, हे बघ, या सगळ्यामध्ये जर मला त्रास देण्याचा कोणी प्रयत्न केला तर मात्र गाठ माझ्याशी आहे. यावरती हर्ष म्हणतो, तू जास्तच उड्या मारतेस, तुला मी सांगितलं होतं की ही गोष्ट तू कुणाला सांगू नकोस, तरीसुद्धा ही गोष्ट तू सांगितलीतच. आता मात्र माझ्याकडून तू कोणतीही अपेक्षा करू नकोस. यावरती मिहिका म्हणते, अपेक्षा करू नकोस म्हणजे मला कळलं नाही. यावरती हर्ष म्हणतो, कळेलच तुला लवकर. तू ज्याप्रमाणे मला धोका दिलास त्याचप्रमाणे तुला आता मी धोका देणार, ही गोष्ट मात्र लक्षात ठेव. असं म्हणत इकडे आता मिहिकाला हर्षने बोलल्यावरती मग मात्र मिहिका खूप जबरदस्त उपाय करते. या सगळ्यामध्ये मिहिका मात्र आता सावनी आणि हर्ष या दोघांना रंगेहात पकडायचं ठरवतं. इकडे तोपर्यंत सावनी आता जामच वैतागलेली असते, कारण ही सगळी कामं करून करून तिला खूप राग आलेला असतो आणि त्यामुळे सावनी खूप मोठा निर्णय घेते. सावनी आता आदित्यला सांगते, बास झाली तुझी नाटकं, सारखं आपलं मुक्ताई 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 करत असतोस, मला हे तुझं वागणं काही पटत नाही. मी काही इथे मोलकरीण म्हणून आलेली नाहीये, या घरात राहण्याची मला काही गरज सुद्धा नाहीये. आता मला ह्या घरात राहायची गरज नाहीये, माझी राहण्याची सोय झालेली आहे. जर या सगळ्यामध्ये तुला माझ्यासोबत यायचं असेल तर चल, नाहीतर मुक्ताई आणि इकडे सागर पप्पा एवढंच करत यांच्यासोबत बस. निर्णय तुझा असणार आहे, या निर्णयात मी तुला आत्ता काही बोलणारच नाही. असं म्हणत इकडे आता सावनीने मुद्दामच आपलं आता जाणार हे सगळ्यांच्या समोर सांगितलेलं असतं, पण या दोघांना कळतच नाही की नक्की सावनीला अशी कोणती लॉटरी लागली की सावनी इकडून जाणार आहे. दोघंजण जराशी विचारातच पडतात की नक्की सावनीच्या मनात तरी काय आहे. आता मात्र इकडे तोपर्यंत सावनी सांगते, हो मला माझी राहण्याची पण सोय झाली आणि माझ्या हक्काच्या घरी मी जाणार आहे. आदित्य, तुला तुझं हक्काचं घर हवं असेल तर चल. यावरती मग मात्र इकडे आता सागर सांगत असतो का आता नवीन कोणी सापडलंय का? हर्ष नाही, इकडे येऊन जमलं नाही, आता कुणाच्या घरी राहायला चाललेली आहेस? यावरती मग मात्र आता इकडे सावनी सांगते, मी कुणाच्याही घरी राहायला चाललेलीच नाहीये, या सगळ्यामध्ये मी हर्षकडेच परत चालले. सगळ्यांनाच धक्का बसतो की हर्ष तर मिहिकासोबत लग्न केलंय, मग हे काय? आता मात्र माधवीला चिंता वाटते, म्हणजे एकतर लग्न झालं तर झालं, पण या सगळ्यामध्ये आता हे असं काय चाललंय ह्यांचं, मला तर काही कळतच नाही असं म्हणत ती आता मिहिकाला जाब विचारणार असते. पण तोपर्यंत इकडे आता सावनी सगळ्याचा खुलासा करते, तुमची मिहिका या सगळ्यामध्ये हर्षला धोका देत आहे, हर्षला धोका देत आहे आणि त्यामुळे हर्षला तिने जो धोका दिलाय ना ती प्रेग्नेंट आहे आणि त्यामुळे हर्ष तिला सोडणार आहे आणि परत तो माझ्याकडे येणार आहे. जे ज्याचं आहे ते त्याच्याजवळ पोहोचतंच ना, ही मुक्ताचीच लाईन आहे ना, मग हे माझं आहे, हर्ष माझा आहे आणि तो माझ्यापर्यंत पोहोचणारच, त्याला कुणी माझ्याकडे येण्यापासून अडवू शकत नाही असं म्हणत मग मात्र आता इकडे सावनी मोठा डायलॉग मारते आणि आता तिकडून निघून जाते. पण या सगळ्यामध्ये सावनीला माहीत नसतं की मिहिकाने तिला अडकवायला प्लॅन केलेला असतो. आता मात्र मिहिकाने ज्या स्वयंसेवी संस्थेला 10 लाख रुपये दिलेले असतात त्या स्वयंसेवी संस्थेला आता तिने बोलवलेलं असतं आणि बोलवल्यावरती मग मात्र तिने आता सांगितलेलं असतं की हे माझा नवरा हा माझ्यावरती चीट करतोय, त्याच्या आधीसोबत जिच्यासोबत राहायचा मला आधी सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये आता मात्र तो तिच्यासोबत राहणार नाही, पण तो तेच करतो आहे, तो तिच्यासोबत राहत आहे आणि या सगळ्यामध्ये मला चीट करतोय, तुम्हाला मी त्याला रंगेहात पकडून देईन असं म्हणत मिहिकाने महिला मुक्तीच्या बायकांना आता इकडे हर्ष आणि सावनी एकत्र असताना आणलेलं असतं आणि ती सांगते, बघा यांनी काय केलंय, माझ्यावरती चीट केलंय. मग महिला मुक्तीच्या बायका आता इकडे हर्ष आणि आता मात्र इकडे सावनीवरती तुटून पडतात. इतकंच करून मिहिका थांबत नाही तर पोलिसांना पण बोलवलेलं असतं. फायनली मिहिकाने जबरदस्त प्लॅन करत हर्ष आणि सावनीची रवानगी जेलमध्ये केलेली असते आणि एकदा पुन्हा एकदा सावनी हर्षकडे परत गेलेली असते आणि मिहिकाने सगळं भांडं फोडलेलं असतं. त्यावेळेला आपली सफाई देत आता हर्ष सांगत असतो, काही नाही, हिनेच मला धोका दिलाय, हीच प्रेग्नंट आहे. मी तर हिला आत्तापर्यंत हातसुद्धा लावला नाही, तरीसुद्धा ही प्रेग्नंट कशी झाली? हीच मला धोका देते, तर मी माझ्या आधीच्या आधीच्या गर्लफ्रेंडकडे गेलो तर काय बिघडलं? यावरती मग मात्र मिहिका सांगते, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते. ह्याने मला आधी सांगितलं होतं की त्या स्वीटमध्ये आपल्यासोबत सगळं घडलं म्हणून लग्न केलं आणि लग्न केल्यावरती आता मला फसवतोय. मी कुठे प्रेग्नंट आहे? माझी टेस्ट करा, मी प्रेग्नंटच नाही आहे, असं म्हणत दुसरा बॉम्ब फोडलेला असतो. आता हर्ष गडबडतो. सावनी आणि हर्षला अडकवण्यासाठी केलेलं मिहिकाचं प्लॅनिंग वर्कआउट होतं आणि दोघंजणं चांगलेच या सगळ्यामध्ये अडकलेले असतात. मिहिकाचं प्लॅनिंग तुम्हाला कसं वाटलं? हर्ष आणि सावनीची रवानगी खरंच जेलमध्ये होणार का? पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.